नमस्कार. मोर्डे चिखल नांगरणीचं मैदान नुकतंच पार पडलं. आता छान स्पर्धा झाल्या. मैदानसुद्धा नाही म्हटलं 14 ते 15 16 सेकंदाचं होतं मैदान. आयोजकांनी पण चांगलं आयोजन केलं होतं. सर्व गोष्टी वेळेवर व्यवस्थित चालल्या होत्या. फक्त वेळेअभावी थोडं मैदान थोडंसं नंतर घाटीघाटाला लेट झालं. ठीक आहे, होतं असं. गाव त्यांना आयोजकांनी मी गावठी अ गट आणि गावठी ब गट दोन गट केले होते. कारण प्रत्येकाला त्यांना मला वाटतं की प्रत्येकाने प्रत्येक कमीत कमी जास्तीत जास्त बैलांना गुलाल लागावा, कारण प्राईज महत्त्वाचं नसतं, गुलाल हा महत्त्वाचा असतो. चांगला निर्णय त्यांचा होता आणि छान केलं होतं आयोजन. तुम्हाला मी आता अ आणि ब गट दोन्ही सिक्वेल दाखवणार, म्हणजे जसं पळाल्या त्याप्रमाणे तुम्हाला मी ते व्हिडिओ टाकत जाईन आणि जिथे जिथे त्यांचा नंबर आला तर डिस्प्लेमध्ये तुम्हाला शो करत जाईल. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक शर्यत मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. फक्त 1 ते 10 नाही, कारण काही लोकांनी कमेंट आलं आहे की त्यांचे पण दाखवा म्हणून करतोय. आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल फर्स्ट टाईम तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही बघता पण शेअर करा, लाईक कदाचित सबस्क्राईब करायला विसरता, तर नक्की करा जर आवडेल आम्हाला केलेलं, कारण थोडी मेहनत असते खूप याच्यामध्ये. 5-5 6-6 उभारून करायचं असतं, तर नक्की आठवणीने करा. आणि कसं बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन आहे मी, पण चाललं आहे, होतं होतं हळूहळू. ठीक आहे, धन्यवाद.
मंडळाचे अध्यक्ष संदेश पंडित आपण जायचंय फिरता पहिला शाबास. एकच नाद bailgada sharyat एक सुंदर अशा प्रकारचे उद्घाटन निमित्ताने चांगलं वातावरण या ठिकाणी होऊ द्या. फटाके पावसामुळे वाजत नाही, मात्र टाळ्यांचा या ठिकाणी.
केकरांचा मंद्या आणि डावीकडे सिंगम. सुंदर अशी सुट्टी झाली. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवडीकर अतिशय जबरदस्त परतान झाले. एवढे जोरात, एवढे जोरात जोडी बाद. नियमाप्रमाणे ड्रायव्हरच्या हातातनं लुमणे आणि कासरा सटकला. दुर्दैवानं पहिलीच जोडी स्पर्धेतून बाद. सुट्टी वाजली, जोडी सुटली. गावठी बैल आहेत. अरे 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 अरे, बाबूदा बाबूदा काय करतोय, कुठं निघाला? रॅलिंगला टच करून देऊ नका. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आयोजकांनी लक्ष ठेवायचंय, कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवायचंय. गेली जोडी परतानावर. बाबूदादा गोपाळ एक अनुभवी असा ड्रायव्हर आहे. सुट्टी झाली, पट्टी झाली, परतान झालं, आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. 21-31. ए पांड्या, जबरदस्त अशी सुट्टी झाली. पुन्हा एकदा पांड्या आणि हरण्याचा साथ पळतोय. अतिशय सुंदर गती लागले. परतान झालं. आला आला आला, परतीच्या प्रवासाला लागला. आला, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर. 15 सेकंद 81 पॉइंट.
अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. राजूलाल शिरवलीकरांचा घरचा साथ पळतोय. उजवीकडा बावड्या आणि डावीकडा सुंदर, अतिशय सुंदर असं परत. अरे बैल घुसमटला, घे पुढे, वाढव वाढव वाढव. बावड्याला पळूनच देत नाही आतला बैल. अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हर करून होत आहेत. 18:48, 18:48. बसा तुम्ही. शिट्टी वाजली, जोडी सुटले. अरे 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 बैलाचा आवर, जोडी बाद. शिट्टी वाजली, जोडी सुटले.
Hello hello
hello, शेवटच्या टप्प्यात आला हरण्या. 20-14. धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. हे राजा, नाही, शिट्टी वाजलीच नाही, जोडी सुटली, परत पळवावं लागेल. बरोबर आहे पंच, तुम्ही तुमच्या जागेवर थांबा, जोडी परत पळवावी लागेल. जोपर्यंत साहिल थांबव बा, जोडी सुटले नाही. असू दे असू दे, चला एक 4-5 जोड्या त्याला जरा आराम करू दे, नंतर या. पाहतोय कोकणच्या तांबड्या मातीतला साज पाहतोय. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. मोर्डेकरांचा साज पळतोय. बावा तटकरे जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय देखणं या ठिकाणी परतान झालं. सुंदर अशी जोडी शेवटच्या टप्प्यात आली. अतिशय सुंदर. 16-97. ते तुम्हाला बाहेर काढतील बघा तुम्ही हळूहळू. मला शिट्टी वाजले, जोडी सुटली. अनिकेत गोपाळ मला वाटतं मामाच्या गावात येऊन भाचा चिखलात पळतोय. बघूया काय करतो. मामाच्या गावात मैदान गाजवायची इच्छा घेऊन आलाय अनिकेत गोपाळ, पाडगावचा सुपुत्र आहे. सुंदर अशी जोडी पळते. वा, उजव्या बाजूचा बैल काय जबरदस्त पळतोय. 17-47. शिट्टी वाजले, जोडी सुटले. हरपुडेकरांचा भुंगा जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर नामांकित ड्रायव्हर अमोल गुरव पळतोय जोडीच्या मागणं. अरे अरे परतानावर बैल गुरफटला. बरफट येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, वाढव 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 वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. 18-93. साहिल चाळके, तुमची जोडी तयार झाली का सांगा. शिट्टी वाजले, जोडी सुटली. अंकित ओपटे कडवईतला हा ड्रायव्हर आहे. बघूया जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर अशी जोडी पळते. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी, मागे पुढे ड्रायव्हर पडला, जोडी बाद. चला जोडी नंबर 13.
आला वाऱ्याच्या वेगानं गेला वादळासारखा, काय करतोय? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वेग तर चांगला लागलाय, ड्रायव्हर टिकला तर जोडी गुलाल घेणार. ड्रायव्हर लटपटतोय, चल वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला आहे, चिवट ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या टप्प्यात आला, पडला पण बैल नाही सोडला. 18:89 नाही, चला वेळ काढू नका, सोडा लवकर. सुट्टीला पांढरा दादा आलाय. हा जाऊ दे जोरात, जबरदस्त जोडी आहे. बघूया गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बैल जराशे चरून आल्यासारखे वाटतायत. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. परतानावर गेला, परतान झाला, पण परतानावर 10 11 12 सेकंद झाली दादा, गती वाढायला पाहिजे. 15 सेकंदवाला पहिला आहे अजूनपर्यंत. चल वाढव वाढव वाढव. शेवटच्या टप्प्यात आला पण आतला बैल थोडासा दमला. 20:89. ए राजा, सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा साहिल चाळके चिचगरी चिपळूणचा ड्रायव्हर आहे, संगमेश्वर मधली जोडी आहे. जबरदस्त परतान झाला. वाढव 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 वाढव. आला आला आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 15:78. पॉइंट पॉइंटला सोडा पटकन. जाऊ दे जोरात. सुंदर अशी शिट्टी झाली. दोन्ही पाठशिंगे बैल आहे. ड्रायव्हर नामदेव काय करतोय? चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर ड्रायव्हरचा प्रयत्न चांगला आहे. थोडासा सिद्धू गोपाळ सारखा बैलाच्या पुढे धावत होता, प्रयत्न चांगला करतोय. परतान झालं, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. काटा किर्र अशा लढती चालू आहे. सुंदर. 19:05. ओ चित्त्या उजवीकडे पळतोय चित्त्या, डावीकडे पळतोय सोन्या. बाबागुरव माईनवाडीकरांचा आणि ड्रायव्हर आहे देवागुरव. गुरुवांची बैल आणि गुरवट ड्रायव्हर. गेला बराच वेळ गेला परतानावर. वाढ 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 वाढ. येऊ दे, जबरदस्त वेगाची जोडी आहे. आला आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. 17:71. ड्रायव्हर कबड्डीपटू ओंकार घाणेकर. अतिशय जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो म्हातारा मोर्या आणि त्याच्या जोडीला ओंकार घाणेकर. फिरव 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 फिरव, एवढे एवढे जोरात. हे परतानावरचे हौस असली तर एखादी जोडी पळवायला घ्या. 16:05. सगळ्यांचे रेकॉर्ड म्हाताऱ्यानं प्रयत्न करतोय संकेत ड्रायव्हर. ड्रायव्हर गती वाढव. गावातली जोडी आहे, यजमान जोडी आहे, घरच्या मैदानावर पळतोय, काहीतरी करून दाखव. जरा जीवाचा नाव शिवा ठेव, गुलामा पाय उचल. हे येऊ दे जोरात. आला आला आला, प्रयत्न चांगला करतोय. शेवटच्या टप्प्यात आला, थोडा धडपडतोय पण पडला नाही. 20:98 ला मैदान थांबलंय.
दोघा तिघांनी पंचांच्या खांद्यावर बसा. जबरदस्त अनुभवी नामांकित जोडी आहे नंद्या आणि नाच्या. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव कोसुमवाला. परतान झालं, सुंदर असा वेग लागलाय, आला शेवटच्या टप्प्याकडे आला, जबरदस्त अतिशय सुंदर. 16-16 वाले जोडी पुढे घ्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अंकित ओकटे जोडीच्या मागणं पळतोय. गेला परतानावर 6-7 सेकंदात गेला. एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे. गेल्या वर्षी मला वाटतं हे मैदान 14 सेकंदावर थांबलं होतं, या वर्षी बघूया 17:43 संपवायचं आहे. जोड्या पटापट तयार ठेवा. ए बा मला जोडी दिसू दे रे आलेली, पुढे येऊ नका मामा, मागवा हो माग. कासेकरांचा हरणे आणि टोस्टर आला. परत एकदा अमोल गुरव, सुंदर अशी सुट. अरे जाऊ दे जोरात अमोल दादा, जाऊ दे जोरात, वाढे वाढे गती वाढे. नेटच्या जवळ न जातोय अगदी. नामांकित ड्रायव्हर आहे अमोल गुरव बुरंबाडवाला, प्रयत्न चांगला करतोय. दोन्ही ब्लॅक टायगर पळतायत, अतिशय सुंदर. 18:54. रत्नागिरी रॉकी आणि बच्चा, रत्नागिरीकरांचा सहा झाला. 25 नंबर नवलाई देवी प्रसन्न, बादल पिंट्याची जोडी पुढे घ्या. ए ए ए काय झाले, रिव्हर्स गिअर अडकला, क्लच दाब, क्लच दाब, बस कर बस कर, हे तसं धरून. सुट्टी वाजली, जोडी सुटली. पिंट्या अतिशय सुंदर वेग लागलाय, जबरदस्त अशी पळते जोडी. बघूया काय करतो मुन्ना गुरव आरोलीकर. परतानावर गेला, परतान झालं, वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. 16:51, 16:51 झाली होती संतोषजी गोटेकर यांच्या संकल्पनेतून. जोडी पळवतोय ओंकार घाणेकर कोंडमाळेवाला ड्रायव्हर. बघूया काय करतो. सुंदर सुट्टी झाली, जोडी परतानावर गेली, परतानावर 8 सेकंद. अरे अरे बैल उभा राहिला, वेळ फुकट गेला. तरी पण बघूया ओंकार घाणेकर काय करणार. शेवटच्या टप्प्याकडे आला, अतिशय सुंदर. 20:45. अरे अरे काय वासरू पळते बघा, अतिशय सुंदर वेग लागलाय. फिरव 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 फिरव, ड्रायव्हर पडला दुर्दैव वासराचं. अंड्यासारखा वासरा ड्रायव्हरला आपटला. जर ड्रायव्हर उभा असता तर वासरू 100% गुलालात असता, पण दुर्दैव. 22:02.
बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. अमोल गुरव बुरंबाडवाला जोडीच्या मागणे पळतोय. दुर्दैव जोडी बाद. परतानावर झेंडा लागला, जोडी बाद. चला जोडी नंबर 30 स्वयंभू बाजीदेव प्रसन्न वरदान जुगाई प्रसन्न धामणी सोन्या आणि शंभू. ड्रायव्हर आकाश जाधव. शिट्टी वाजले, जोडी सुटले. आकाश जाधव एक अगदी अतिशय अनुभवी आणि अनुभवी असा ड्रायव्हर पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. परतानावर गेला. फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढव. अरे काय झाला, टांगा टिंगा होतोय, एक पुढे दुसरा मागे नाही चालत. वाढव जोरात. ड्रायव्हर पडला, वेग कमी झाला. 18:54 त्यांची आहे. जाऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. जो थांबला तो संपला. परतानावर गेला पण मंद गतीनं जातोय ड्रायव्हर. असा काय करतोय? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला आहे पण वेळ बराच गेला. 22:21. आणि का 31 नंबर जोडी वळकेवाले पुढे घ्या. सुट्टे वाजली, जोडी सुटले. बघूया ओंकार घाडेकर. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. 6 सेकंदात परतानावर गेलाय, पण परतानाच्या पुढचं काय? गती वाढायला पाहिजे. गेला बैल घुसमटला, बराच वेळ गेला. ज्या गतीनं गेला त्या गतीनं आला असता तर सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले असते. 17:36, सॉरी 17:37, 17:37 वर तो खरवसवाला मोत्या वासरं घेऊन आलाय. चिक्यावरची वासरं आहेत रे, चिक्यावरची वासरे आणि खरवसाचा ड्रायव्हर काय होणार? साखर कमी पडली गुलामा. वाडे मोत्या, चल जाऊ दे. मोत्या ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण बैल काय पुढे जायत नाही. बैल म्हणण्यापेक्षा वासरच म्हणूया. येऊ दे, येताना तरी दाखव काहीतरी कमाल. मोत्याची कमाल आणि वासरांची धमाल. आला शेवटच्या टप्प्यात आला. गोर गरिबाचा ड्रायव्हर म्हणून मोत्या शंभू आणि भारतला घेऊन. शेट्टी वाजले, जोडी सुटले. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा मामाच्या गावात भाच्याची कमाल. सुंदर अशी जोडी पळवतोय अनिकेत गोपाळ पाडगाववाला. येऊ दे, येऊ दे जोरात, वाढव गती, वाढव गती वाढव. मामाच्या गावात आलायस, कोणतरी कुठला तरी बघित असेल. येऊ दे जोरात. आला 18-22. बराच संतोष दादा पंधेरे आणि प्रवीण दादा पंधेरे अतिशय सुंदर काम करतायत पंच म्हणून. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया काय करतो गुलाल किंग छोट्या जाधव. सुंदर वेग लागलाय, परतानावर गेला, परतान झालं. बघा कसं जाग्यावर बैलाला वळण, याला म्हणायचं ड्रायव्हर आणि कासऱ्याची जजमेंट. सुंदर. 16:01. ओ घड्याळवाल्यांना बरीच डोंगले चिकटली बघा, ए त्यांना लांब करा. ए मुन्ना, सुंदर अशी बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. सगळ्या छत्र्या दिसायला लागल्या, लाल काळ्या निळ्या पिवळ्या हिरव्या जोडी परतानावर गेली, परतान झालं. आला ड्रायव्हर आला, पण मातीत ना आला. मुन्ना पळतोय, ड्रायव्हर खाली बसून कबड्डी खेळतोय. आला 17:03, 17:03 वाला आत येणार. पाचते आपली जोडी तयार ठेवा. सूर्यनू सोडा. एक सुटला आधी, दुसरा राहिला हातात, पण ड्रायव्हर बघा सलमान खान आहे, कसा दंड दाखवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गेला परतानावर गेला, पण बैल उभा राहिला आणि ड्रायव्हर कुठं पडला? उठला, पडला, उठला. दादा गती वाढायला हवी. 17 सेकंदावर लॉक आहे, काय करतोय? वाढव वाढव वाढव. बराच वेळ गेला. 20:91. राणा आणि पिस्टनचा साथ पळतोय. साहिल बने शेंबवणेवाला जोडीच्या मागणे पळतोय. सुंदर असा वेग लागला, जबरदस्त. परतानावर मात्र जोडी व्हावली, बैल उभा राहिला. बरीच सेकंद फुकट गेली. आला परत एकदा आला साहिल बने शेंबवणेवाला, पण तोपर्यंत वेळ हातात न गेला. 18:50. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर वेगाची जोडी आहे. विहान जाधव कोसमवाला जोडीच्या मागे पळतोय. फिरव फिरव फिरव, येतो जोरात. आला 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 अरविंद जाधवांचा पिंट्या आला, पण आज या ठिकाणी थोडासा बैलाला वाढून आला. 16:07. शेट्टे वाजले, जोडी सुटले. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो परशा. परशा आज या मैदानावर सैराट करणार का? परतानावर गेला, परतान झालं, पण बैल घुसमाटला. परत एकदा वेळ गेला फुकट, 2-3-4 सेकंद फुकट गेली. आला शेवटच्या टप्प्याकडे आला, पण तोपर्यंत वेळ हातातनं निघून गेला. 18:17. परत एकदा मुन्ना गुरव, तुरळकरांचा चंद्र आणि माऊली पळतोय. मुन्ना गुरव जोडीच्या पाठीमागणे पळतोय. सुंदर असा वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. परतानावर बराच वेळ गेला. मुन्ना गुरव आरवलीकर या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात आला. 16:68.
आता दोन्हीकडे समान जोड्या झाले, तुला एकूण कसा देणार आता? शिट्टी वाजली, जोडी सुटली. काय संकेत, तू पण असा करतोस, किती वेळा नावं फोडायची. एवढे जोरात, एवढे जोरात, सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर. 17:47. शिट्टी वाजली अमोल दादाच्या हातात, सुट्टी मात्र लेट झाली. सुंदर वेगाची बैल परतानाकडे गेली, परतान झालं पण बैल थांबला, गती कमी झाली. आला शेवटच्या टप्प्याकडं आला. सुंदर. 17:92. अजूनही गोविलकर 15:72. सुंदर अशी सुट्टी झाली. नामांकित ड्रायव्हर सिद्धू गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. जोडी बाहेर न बाहेर नका जाते, बराच बाहेर बाहेर गेला, बाहेर बाहेर गेला. फिरव, एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला पण दोन बैलांमध्ये ताळमेळ अजून होत नाही. 18:40. तळेकरांचा पायलट आणि बावऱ्या, जोडीचा ड्रायव्हर विकी देवरुखकर. जाऊ दे जोरात. ड्रायव्हर कासऱ्यावर जजमेंट करतोय, बैलाला त्यानं चांगल्या पद्धतीने थांबवले पण वेग मात्र बराच कमी लागला. आला आता शेवटच्या टप्प्याकडे आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला, जोडी बाद नाही केला, कौतुक आहे ड्रायव्हरचं. 24:85. आंगवलीतल्या गुरुवांचा पांडू आला डावीकडं आणि उजवीकडं आला अंगारा. गुलाल किंग छोट्या जाधव. सुंदर असे सुट्टे झाले. पांडू आणि अंगारा पळतोय, छोटा जाधव गोड जोडीच्या मागणं पळतोय. अतिशय देखणं पडतान. बराच वेळ वाढव वाढव वाढव, येऊ दे. आला आला आला, शेवटच्या टप्प्यात आला, पांडू आला. 16:73. गावठी अ संपल्यानंतर फक्त 5 मिनिटात निकाल देणार आणि लगेच बगट चालू करणार. शिट्टी वाजली, जोडी सुटली. उजव्या बाजूला म्हातारा अनुभवी बैल पळतोय. बघूया काय करतोय ड्रायव्हर. कडकडन कडकडन गेलाय, राला गेला, गोटा बाण गोटा घेतोय. येऊ दे जोरात. आला आता मात्र आला शेवटच्या टप्प्याकडे आला. प्रयत्न चांगला चाललाय ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर. 20:36. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो हा ड्रायव्हर. दोन्ही बैलांच्या शेपट्या, एका हातात शेपटी, नांगर कासरा सगळा धरला नाही. काय करतोय बघूया. परतानावर गेला, बैल उभा राहिला. जो थांबला तो संपला.
आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. 21-12. काय वेळ काढू नका, सुट्टी मेकर तयार राहा. पंच लक्ष ठेवा ड्रायव्हरकडे. जाऊ दे जोरात. जबरदस्त सुट्टी झाली. अतिशय सुंदर जोडी पळते. गावठी गटातली छोटी बैल पण काय वेळ लागलाय बघा. परशा ड्रायव्हर साखरपेवाला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर कामगिरी करतोय तो परशा. सुंदर. 15-72 मगाचपर्यंत.